नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, saakar forum मी प्राध्यापक amol dashpute आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आज आपण अतिशय महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, कारण आजच परीक्षेची जी डेट आहे, समाज कल्याण अधिकारी तसेच इतर मागास बहुजन कल्याण अधिकारी यांची जी परीक्षा आहे ती अठरा ऑगस्टला होणार आहे, हे आयोगाने डिक्लेअर केलं आहे. मग यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा घटक हा येतो की नियोजन काय असलं पाहिजे आपलं. कारण आपण जर बघितलं तर मागच्या एका वर्षामध्ये, जवळपास एक वर्ष झालं, मागच्या मे महिन्यात ॲडव्हर्टाइजमेंट आली होती आणि त्या एका वर्षामध्ये आपल्याला लक्षात येईल की आपण आज परीक्षा होईल, उद्या परीक्षा होईल, परवा परीक्षा होईल या आशेवर आपण आपला अभ्यास करत होतो, थांबवत होतो, करत होतो, थांबवत होतो. पण फायनली आज जी डेट आहे ती आलेली आहे आणि ती डेट कोणती आहे? अठरा ऑगस्ट. मग आजची डेट जी आहे तुमची, म्हणजे आजपासून पुढचे साधारण दोन महिने, राईट, तर या साठ दिवसांमध्ये तुम्हाला नेमकं काय करायचं आहे, तुमचे जे सोर्सेस आहेत, ज्या मुलांनी अभ्यास अजिबात सुरू केलेला नाही आहे किंवा जो केला होता तो सगळा विसरून झालेला आहे, क्लास करून झालेले आहेत आणि काही समजत नाही आहे, त्यांच्यासाठी काय ऑप्शन आहेत, प्रश्न किती सोडवले गेले पाहिजेत, टेस्ट कोणती लावायची, कशी लावायची आहे, राईट, टेस्टमधून काय तुम्हाला आउटपुट एक्सपेक्टेड आहे, या सगळ्या गोष्टींची चर्चा आज आपण आपल्या या लेक्चरमध्ये करणार आहोत. सर्वप्रथम जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल, या ॲपवर नवीन असाल, तर तुम्हाला विनंती आहे की तुम्ही सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या चॅनलला. आपलं जे ॲप आहे त्याची लिंक जी आहे ती डाउनलोड करून घ्या, कारण काय की ॲपचे सगळेच नोटिफिकेशन तुम्हाला यूट्यूबवर मिळणार नाहीत, बरोबर आहे. यूट्यूबवर हार्डली तुम्हाला कमीत कमी लेक्चर्स मिळतील, मॅक्झिमम जे लेक्चर्स आहेत ते तुम्हाला ॲपवर मिळतील आणि त्या ॲपचे जे नोटिफिकेशन आहे ते तुम्हाला आले पाहिजेत. म्हणून सर्वांनी saakar forum, कुठलं मी स्पेलिंग लिहितोय इथे, saakar forum हे जे ॲप आहे, S double A K A R, Saakar forum हे ॲप सर्वांनी डाउनलोड करा आणि त्याच्यावरचे सगळे नोटिफिकेशन तुम्हाला वेळेत मिळवा, राईट. आता आज आपण आपल्या लेक्चरला सुरुवात करणार आहोत. आता नियोजन करायचं म्हणजे काय करायचं मित्रांनो, आपण जर बघितलं तर सर्वसाधारणपणे समाज कल्याण अधिकारी असेल किंवा इतर मागास बहुजन कल्याण अधिकारी असेल, यामध्ये किती घटक आहेत अभ्यासाचे तुम्हाला, तर यामध्ये महत्त्वाचे घटक आहे मराठी आहे, राईट, त्यानंतर सामान्य ज्ञान आहे, त्याच्यामध्ये पण तुम्हाला वेगवेगळे घटक दिलेले आहेत. त्यामध्ये जर आपण बघितलं तर यामध्ये कला शाखा हा घटक आहे, त्यामध्ये इतिहास सामान्य ज्ञानमध्ये, नंतर भूगोल, राज्यपद्धती, इतिहास महाराष्ट्राचा आधुनिक अठराशे सत्तावन्नच्या नंतरचा म्हणजे व्हास्ट आहे.
त्यानंतर भूगोल हा पण एक टॉपिक दिलेला आहे, महाराष्ट्राचा विशेषतः भूगोल त्यांनी विचारलेला आहे. त्यानंतर राज्यपद्धती हा पण एक टॉपिक दिलेला आहे. पण हे सर्व टॉपिकचा अभ्यास तुम्हाला समाज कल्याणशी संबंधित करायचा आहे. कशाशी करायचं आहे मित्रांनो? समाज कल्याण किंवा समाज या घटनेशी संबंधित तुम्हाला करायचं आहे. त्यामुळे समाज कल्याण अध्ययन हा जो टॉपिक इथे दिलेला आहे हा अतिशय महत्त्वाचा ठरतो, कारण याला वेटेज पण तेवढं जास्त असणार आहे. कारण मराठी, इंग्लिश किंवा आपण जे म्हणतो इतिहास, भूगोल, अर्थव्यवस्था, राज्यव्यवस्था हे कॉमन सब्जेक्ट झालेत, राईट. याचा अभ्यास सगळ्यांनीच केलेला आहे. जो तुमचा सब्जेक्ट स्पेसिफिक आहे तो आहे समाज कल्याण अध्ययन. मग याच्या अभ्यासामध्ये कोणते कोणते मुद्दे आहेत आणि ते कसे आपण अभ्यासायचे आणि त्याच्यामध्ये आम्ही तुमची काय मदत करू शकतो त्यावर आपण चर्चा करणार आहोत. तर सर्वप्रथम कला शाखेचा हा घटक आहे, यामध्ये इतिहास, भूगोल, राज्यपद्धती. आजपासून पुढचे साठ दिवस जे आहेत रोज एक तास रोज एक तास या सब्जेक्टला तुम्हाला द्यायचा आहे. कोणत्या सब्जेक्टला द्यायचा आहे? इतिहासाला द्यायचा आहे, भूगोलाला द्यायचा आहे आणि राज्यपद्धतीला द्यायचा आहे. रोजचा कमीत कमी एक तास. मी गृहीत धरतोय की आज परीक्षेची डेट डिक्लेअर झाली आहे आणि तुम्ही कमीत कमी सहा ते आठ तास अभ्यास करणार आहात. किती? सहा ते आठ तास अभ्यास पुढचे दोन महिने कमीत कमी तुम्हाला करायचा आहे, जर तुम्हाला तुमची पोस्ट सिक्युअर करायची. कारण मित्रांनो मेहनतीशिवाय पर्याय नाहीये. आता आपले टाइमपास करण्याचे दिवस गेलेत, कारण आता एक्झामची डेट आली आहे आणि एक्झाम मोजून साठ दिवसांवर आहे, त्यामुळे आपल्याला हे करणं आवश्यक आहे, राईट. सो आपण लक्षात घेऊया, तर आपण रोजचा एक तास या ठिकाणी दिला, कशासाठी? कला शाखेतील घटक अभ्यासायचे. त्यानंतर विज्ञान व अभि अभियांत्रिकी <coughs> यात एक थोडासा इश्यू आहे मुलांना की विज्ञान अभियांत्रिकीमध्ये नेमकं काय करायचंय, कुठून येणार आहे, किती येणार आहे, याची कुठलाही अंदाज मुलांना बांधता येत नाहीये, राईट. आणि त्यामुळे याचा अभ्यास पण काय करायचं हे पण मुलांना समजत नाहीये. सो त्यासाठी माझी एक मदत तुम्हाला करायची इच्छा आहे आणि ती मी करेल. माझा प्रयत्न चालू आहे की त्याच्या नोट्स आम्हाला बनवता आल्या त्या टॉपिकवर सगळ्या संदर्भातून जे पण तुम्हाला बनवता येईल पुढच्या एका आठवड्याच्या आत त्या आम्ही तुमच्यापर्यंत शंभर टक्के पोहोचवू. पण तत्पर्यंत तुम्हाला काय करायचं आहे, वर्तमानपत्र, काय वर्तमानपत्र मागच्या सहा महिन्यातले मिनिमम किंवा मागच्या एका वर्षातले वर्तमानपत्र, आणि त्याच्यामध्ये हे तुम्हाला ऑनलाईन पण मिळून जातील, बरोबर आहे, हे तुम्हाला ऑनलाईन मिळतील. त्यामधले विज्ञान आणि अभियांत्रिकीमध्ये काय काय घडामोडी झाल्यात ते तुम्हाला त्या ठिकाणी चेक करायचे आहेत, बरोबर आहे. आणि त्याचा समाजावर काय परिणाम होतोय ते तुम्हाला बघायचं आहे. किती वर्तमानपत्र, कुठलंही वर्तमानपत्र घ्या तुम्ही, लोकसत्ता घ्या, सकाळ घ्या, लोकमत घ्या, कुठलंही वर्तमानपत्र घ्या, ऑनलाईन तुम्ही गेलात गुगलला, तुम्ही त्या ठिकाणी टाका सायन्स रिलेटेड न्यूज, सगळ्या न्यूज तुम्हाला त्या ठिकाणी मिळतील. त्याचा अभ्यास तुम्हाला सुरू करायचा आहे, राईट. सो ह्या अभ्यासाला किती वेळ द्यायचा आहे? रोजचा तुम्हाला फक्त अर्धा तास द्यायचा आहे. किती किती द्यायचा आहे मित्रांनो? अर्धा तास.
कशासाठी? विज्ञान आणि अभियांत्रिकी यासाठी फक्त तुम्हाला अर्धा तास द्यायचा आहे. आणि लक्षात ठेवा, माझ्या नियोजनानुसार चालाल, राईट, तर तुम्हाला त्यामध्ये काय होईल की सगळे विषय कव्हर तुमचे होतील, हा कॉन्फिडन्स तुमच्यासोबत राहील. आणि बिलीव्ह मी, पुढच्या दोन महिन्यात हे तुमचे शंभर टक्के कव्हर होतील हे मी गॅरंटीने सांगतो. कसे होतील ते बघूया आपण. त्यानंतर तिसरा विषय आहे वाणिज्य व अर्थव्यवस्था. वाणिज्य आणि अर्थव्यवस्था याचा अभ्यास करण्यासाठी तुम्हाला रोज अर्धा तास द्यायचा आहे फक्त. किती द्यायचा आहे? अर्धा तास. <coughs> बघा, एक तास इथे झाला, अर्धा तास इथे, अर्धा तास इथे, म्हणजे हे जे तीन महत्त्वाचे घटक आहेत याचा अभ्यास करण्यासाठी आपण दोन तास रोजचे या ठिकाणी देऊन दिलेत. मग आता काय करायचंय आपल्याला, तर पुढचा विषय येतो तुमचा मराठी. यामध्ये मित्रांनो ज्या विद्यार्थ्यांना पैकीच्या पैकी मार्क मिळतील, पैकीच्या पैकी मार्क मिळतील त्यांना फक्त एक किंवा दोन मार्काचं लीड राहील. किती? एक किंवा दोन मार्काचं लीड राहील. कारण मराठी हा असा विषय आहे त्यामध्ये जवळपास जवळपास सर्वच विद्यार्थी आउट ऑफ मार्क स्कोअर करतात, जवळपास, कमी जास्त एक दोन मार्क इकडे तिकडे. त्यामुळे इथे कॉम्पिटिशन नाही, पण तरीसुद्धा मिनिमम तुम्हाला मी सांगतो एक तास रोज मराठीच्या अभ्यासाला द्यायचा आहे. किती? रोजचा एक तास तुम्हाला मराठीच्या अभ्यासाला द्यायचा आहे, शंभर टक्के द्यायचा आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा घटक येतो बुद्धिमापन. हा घटक आणि त्याच्या पुढचा घटक समाज कल्याण अध्ययन हे तुमचे पोस्ट डिसाइडिंग घटक असतील. म्हणजे तुम्ही परीक्षा पास होणार आहात की नाही होणार आहात हे ठरवणारे हे दोन घटक आहेत. कोणते? बुद्धिमापन आणि समाज कल्याण अध्ययन. सो बुद्धिमापन, गणित बुद्धिमत्ता ज्याला आपण म्हणतो, याला रोजचा एक तास कमीत कमी तुम्हाला द्यायचा आहे, रोजचा एक तास. आणि समाज कल्याण अध्ययन याला तुम्हाला रोजचा एक ते दीड तास, जास्त नाही, एक ते दीड तास रोजचा तुम्हाला द्यायचा आहे. म्हणजे बघा मित्रांनो, जर कॅल्क्युलेट केलं आपण तर आपल्याला लक्षात येईल, काय लक्षात येईल आपल्याला की हे बघा, हा एक तास, हा अर्धा तास, बरोबर आहे. त्यानंतर हा अर्धा तास, दोन तास झाले. त्यानंतर हा एक तास, तीन तास, चार तास, पाच ते साडेपाच तास. बघा मी सहा तासाचं पण नियोजन सांगितलं, फक्त साडेपाच तास तुम्हाला रोजचा अभ्यास करायचा आहे. करेक्ट? किती? साडेपाच तास. एवढा जरी अभ्यास तुम्ही केलात तरी तुम्ही पुढच्या दोन महिन्यामध्ये या पूर्ण पोस्टचा अभ्यास तुम्ही कव्हर करू शकतात आणि त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. आता पुढचा मुद्दा या ठिकाणी येतो की saakar forumचा तुम्हाला काय उपयोग होणार. तर मित्रांनो, saakar forumमध्ये आपण तुमचा जो हा अभ्यास आहे एक ते दीड तास तुम्ही पुस्तकं वाचाल ते कराल, त्याचा अभ्यास आम्ही सोपा केलेला आहे. समाज कल्याण अध्ययनमध्ये आम्ही जवळपास सर्वच रेफरन्सेसमधून ऐंशी प्लस व्हिडिओज त्या ठिकाणी बनवलेत. किती प्लस व्हिडिओज मित्रांनो आपल्याकडे?
ऐंशी प्लस व्हिडिओ फक्त समाज कल्याण अध्ययनवर आहे, म्हणजे सर्वांगीण अंगाने आपण समाज कल्याण अध्ययन हा विषय संपवलेला आहे त्या ठिकाणी. आणि त्यातले आणखी काही करंटचे जे टॉपिक्स आहेत, जे करंट रिलेटेड आहेत, ते आता आपण त्याच्यामध्ये ॲड करत जाणार आहोत, बरोबर आहे. काही लाईव्ह होतील, काही यूट्यूबवर येतील आणि मॅक्झिमम जे असतील ते ॲपमध्ये असतील, राईट. सो ऐंशी प्लस व्हिडिओज त्याच्यामध्ये आहेत, प्लस त्याच्या शॉर्ट नोट्स बनवलेल्या आहेत मित्रांनो. पूर्ण समाज कल्याण अध्ययनच्या शॉर्ट नोट्स त्या ठिकाणी बनवल्या आहेत. आणि हे तुम्हाला सगळं कुठून मिळणार आहे? हे तुम्हाला मिळणार आहे saakar forum ॲपवर. कुठे मिळणार आहे? Saakar forum app. So सगळ्या मुलांनी saakar forum app हे डाउनलोड करून ठेवा, आपल्या मोबाईलमध्ये असलंच पाहिजे. तुम्ही कुठलीही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम देत असाल तर याचा उपयोग तुम्हाला शंभर टक्के होणार आहे, राईट. आज नाही झाला तरी भविष्यात होईल, पण तो होईल. त्यामुळे सगळ्यांना विनंती आहे की ॲप डाउनलोड करून ठेवा. त्यानंतर पुढचा महत्त्वाचा घटक येतो समाज कल्याण अध्ययन. या समाज कल्याण अध्ययन या घटकामध्ये जवळपास सहा पॉईंट दिलेत मित्रांनो. किती दिलेत? सहा पॉईंट. आणि सहा पॉईंट खूप डेप्थमध्ये. तर या सहा पॉईंटमध्ये कोणते कोणते घटक येतात? <clears throat> त्यातला पहिला घटक येतो समाजशास्त्र, बरोबर आहे. त्याच्यानंतर दुसरा घटक येतो समाजकार्य, बरोबर आहे. त्यानंतर तिसरा घटक येतो मानसशास्त्र, राईट. त्यानंतर चौथा घटक या ठिकाणी येतो तो म्हणजे काय? मानवी अभिवृद्धी. काय? मानवी अभिवृद्धी. त्यानंतर सामाजिक सुरक्षा आपण याला म्हणू शकतो, सामाजिक सुरक्षा आणि त्याच्याशी संबंधित सगळे कायदे, सामाजिक सुरक्षा आणि त्याच्याशी संबंधित सगळे कायदे. आणि शेवटचा जो घटक आहे तो समाजकार्याच्या संबंधित समाजशास्त्र आणि अर्थशास्त्र, बरोबर आहे. कशाच्या संबंधित? समाजकार्य, याचा संबंध कुठे बघायचा आहे आपल्याला? समाजशास्त्र आणि समाजशास्त्र आणि अर्थशास्त्र, बरोबर आहे. हे सर्व जे घटक आहेत हे सर्व घटक आपल्या ॲपवर ऑलरेडी बॅचच्या स्वरूपामध्ये त्या ठिकाणी आहेत. त्याच्यामुळे याच्यावर तुम्हाला वेगळं काही रेफरन्सेस किंवा बुक्स वाचायची गरज पडणार नाही. तुम्ही अगोदर व्हिडिओज बघा, त्या व्यतिरिक्त तुम्हाला जर बुक्स वाचायची आवश्यकता वाटली तर तुम्ही वाचू शकता, तुम्हाला ओपन सूट आहे त्याच्यामध्ये, काहीच त्याच्यामध्ये कंपल्शन नाही. आता हे जे सगळे घटक आपण बघितलेत, हे सगळे घटक बघितलेत, यावर प्रश्न किती सोडवले पाहिजेत? जेवढे जास्तीत जास्त प्रश्न तुम्हाला सोडवता येतील तेवढे प्रश्न सोडवणं ही तुमची जबाबदारी आहे, राईट. पण पण आता saakar forum तुम्हाला या ठिकाणी काय हेल्प करतंय, तर आपण एक पूर्ण टेस्ट सिरीजच याची लॉन्च केलेली आहे. याची पूर्ण काय एक मित्रांनो टेस्ट सिरीज आपण टाकलेली आहे. तर पहिली टेस्ट जी आहे ती सोळा जूनला सुरू होणार आहे. दुसरी टेस्ट जी असेल तेवीस जून. ही टेस्ट पूर्णपणे ऑनलाईन आहे, ऑनलाईन टेस्ट सिरीज असणार आहे आणि याला ॲक्सेस पण तुम्हाला असेल, सो तुम्ही ते बघू शकता. सोळा जूनला ती साधारण अकरा वाजता पहिली टेस्ट तुमची आलेली असेल, तेवीस जूनला अकरा वाजता ती ॲपवर आलेली असेल, तीस जूनला अकरा वाजता ती ॲपवर आलेली असेल. या टेस्टमध्ये तुम्हाला लक्षात येईल की तुमचे वीक एरियाज कोणते आहेत. यामध्ये संपूर्ण अभ्यासक्रमावर ही टेस्ट राहील, म्हणजे मराठी असेल, कला घटक असतील, सामान्य विज्ञान असेल, राईट, त्याच्यानंतर आपण म्हणू शकतो की समाजकल्याण अध्ययन असेल, या सगळ्या घटकातले प्रश्न या सहा टेस्टमध्ये तुम्हाला बघायला मिळतील. म्हणजे साधारण सहाशे प्रश्नांची आपण प्रॅक्टिस करतोय. किती प्रश्नांची प्रॅक्टिस करतोय मित्रांनो? सहाशे प्रश्नांची प्रॅक्टिस करतोय, राईट. सो एवढे प्रश्न तुमचे मिनिमम सोडवले गेले पाहिजेत, बरोबर आहे. परीक्षेच्या आधी एवढे प्रश्न सोडवले म्हणजे तुम्हाला परीक्षेचा एक अंदाज येतो की परीक्षा नेमकी काय आहे, किती वेळ लागतोय, काय समजतंय, कुठले घटक कव्हर झालेत, नाही झालेत. आणि ही टेस्ट जी आहे ही सर्व विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाची असणार आहे, कारण या टेस्टमध्ये तुम्हाला अंदाज येईल की माझा अभ्यास किती झाला आणि मला एक्झॅक्टली काय करायचं आहे, राईट. सो या टेस्टची जी फीज आहे ती आपण चौदाशे नव्याण्णव रुपये ठेवलेली आहे. सहा टेस्ट आहेत. यामध्ये एक ऑफर आमच्या टीमने डिसाईड केलेली आहे काहीतरी, त्याच्यामध्ये त्यांनी साधारण फाईव्ह हंड्रेड रुपीज तुम्हाला ऑफ असणार आहे पहिल्या शंभर ॲडमिशनला. किती मी पुन्हा सांगतोय, लक्षात घ्या, याच्यामध्ये कन्फ्युजन नाही व्हायला पाहिजे. पहिल्या शंभर ॲडमिशनपर्यंत पाचशे रुपये ऑफ असणार आहे, नंतर फीस तुमची चौदाशे नव्याण्णव होईल. त्यावेळेस फक्त सांगू नका की सर आम्हाला वेळ झाला, आमच्या लक्षात नाही आलं, आम्ही उशिरा बघितलं आणि आम्हाला ते करून द्या. ते माझ्या हातात नाही आहे, ते टीम ठरवते. टीमने मला सांगायला सांगितलं म्हणून मी सांगितलं. काय सांगितलं तर फीज किती आपली टेस्ट सिरीजची चौदाशे नव्याण्णव, ऑफर आहे आपली पाचशे रुपये, राईट. आणि मग तुमची ॲक्च्युअल फी किती किती असणार आहे टेस्टची, सहा टेस्टची नऊशे नव्याण्णव मात्र. किती? नऊशे नव्याण्णव, ज्यामध्ये सहा क्वालिटी टेस्ट आपण सोडवणार आहोत, राईट. सो हे झालं आपल्या नियोजनाच्या बाबतीत आणि हे नियोजन सगळ्यांना फॉलो करायचं आहे आणि हे अतिशय महत्त्वाचं आहे. आता महत्त्वाचा विषय, जे विद्यार्थी अभ्यास करतायत आणि सोबत M P S C U P S सीची पण तयारी करतायत, आपली जी समाजशास्त्र वैकल्पिक विषयाची जी बॅच आहे, समाजशास्त्र वैकल्पिक विषयाची बॅच ही साधारण वीस जूनला चालू होते. ऑनलाईन बॅच आहे, ऑनलाईन ॲपवर बॅच तुम्हाला असणार आहे, राईट. रोज एक लेक्चर त्याच्यावर एक दोन लेक्चर्स तुमचे डेली दोन लेक्चर्स तुमचे अपलोड होत जाणार आहेत ॲपवर आणि सोबत याच्यामध्ये आपण आन्सर रायटिंग प्रॅक्टिस पण याच्यामध्ये करणार आहोत, राईट. याचे ज्या डिटेल्स असतील त्याच्यासाठी तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर आपला माहिती आहे, पुन्हा एकदा सांगतो, double eight zero six seven nine eight nine nine nine, बरोबर आहे. Double eight zero six seven nine eight nine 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 हा नंबर आहे, यावर तुम्ही संपर्क करा. काहीही तुमच्या समस्या असतील, राईट, या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप केलात तरी पण आपण ते बघूया. तुम्हाला जर असं वाटत असेल की एखादा पॉईंट आहे की जो आम्हाला समजला नाही आहे आणि तो आम्हाला घ्यायचा आहे, तर तुम्ही तो व्हॉट्सअपला मेसेज करून ठेवा, तो पॉईंट आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये. धन्यवाद मित्रांनो.